CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
शेतमालाच्या दरवाढीसाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेची पदयात्रा संपन्न. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करत भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून वाशिमच्या रिसोड येथून 40 किलोमीटरचा प्रवास करत आक्रोश पदयात्रा वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकत सोयाबीनची होळी करून शासनाचा निषेध व्यक्त केलाय. सोयाबीनला किमान 8,000, कपाशीला किमान 12,000 दर देण्यात यावा, तूर पामतेल आयात बंदी करावी, कांदा आणि गव्हाची निर्यात पुन्हा सुरू करण्यात यावी, पीक विमा अग्रिमसह नियमित पीक विम्याचा मोबदला द्यावा, कृषी पंपाला मोफत व मुबलक वीज पुरवठा द्यावा, दुष्काळग्रस्त मदत देण्याच्या मागणीसाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून ही आक्रोश पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेत शेतकरी आणि वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. CCN न्यूजसाठी अजय पाटील जाधव, वाशिम.
सोयाबीनला 10,000 भाव, शेतकरी संघटनेचा,
भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा.
अरे शेतकरी नेता कैसा हो, शेतकरी नेता कैसा हो.
उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्याचा निघत नाही. तुरीचे भाव पडले, कापसाचे भाव पडले, विजेच्याही बाबतीत शेतकऱ्याच्या बाबतीत शासनाचं उदासीन धोरण.
लय मोठा पॉज मारला.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.